नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी सुंदर डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. आपण जेव्हा बाहेर जातो पिकनिकला किंवा मग कुठे गावी जायचं असेल तर आपण साधं मंगळसूत्र गळ्यात घालतो. तर ते साधं मंगळसूत्र थोडं फॅन्सी आणि चांगलं कसं दिसेल अशा पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी मी ते काळे आणि पिवळे मणी घेतलेले आहेत, छोट्या साईज मंगळसूत्राचे 2 वाट्या आणि मध्ये टाकण्यासाठी एक क्रिस्टल मणी घेतलेला आहे, स्क्रू लागणार आहे, मोठ्या साईजचे गोल्डन मणी. आता ही 5 नंबर साईज आहे, तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार यूज करू शकता. आणि इथे मी रेड पाईप घेतलेले आहे ती, हे बघा अशा पद्धतीने आज ह्या रेड पाईपांमध्ये मी मंगळसूत्र बनवणार आहे. तर सुरुवात करूयात बनवायला. आता हे बघा, इथे मी डबल पदर घेतलेले आहे, ते 2 पदर आहेत हे. तर आता इथे सुरुवातीला आपल्याला छोट्या साईजचा काळा मणी ओवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर स्क्रूचा कोणताही एक पार्ट आपल्याला ओवून घ्यायचा आहे. तर मध्ये हा जो मी मणी टाकलेला आहे तो टाकूनच घ्यायचा नेहमी. आणि आता दोन्ही पदर आपल्याला अलग करून घ्यायचे आहेत. आता हे बघा, इथे मी हा घोस घेतलेला आहे. जर सुट्टे मणी असतील तर ते एक एक करून आपल्याला ओवावं लागतात. तर इथे घोस आहे, त्याच्यामुळे हा एक पदर जो असतो याचा तो असा व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि मग सुरुवात करायची आहे. तर इथे सोनेरी कलरचा मणी आहे, त्याच्यामुळे मग आपण इथूनच सुरुवात करूयात. आणि हे बघा, डायरेक्ट सुई त्या धाग्यामध्ये टाकून घ्यायची आहे या मण्यांमध्ये आणि काळे 15 मणी वावायचे आहेत आपल्याला. तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 बरोबर सुई भरून एवढे मणी बसतात 15. तर मागच्या साईडला हे बघा, आता ह्या धाग्यात पण आपल्याला तेवढेच मणी वाहून घ्यायचे आहे ती 15. आता आपण इथे पण आपल्याला 15 मणी वाहून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला मोठ्या साईजचा गोल्डन मणी टाकायचा आहे. त्यानंतर आपण घेतलेला जो रेड पाईप आहे तो टाकायचा आहे आणि मोठ्या साईजचा गोल्डन मणी. त्यानंतर परत आपल्याला आता मी इथे एक एक पदर कंप्लीट करून घेते. ते इथे मी वाहून घेतलेले आहे ती परत आपल्याला 15 मणी टाकायची आहे ती आणि त्यानंतर गोल्डन मणी आणि पाईप टाकायचा आहे.
आता यानंतर परत आपल्याला इथे 15 मणी आणि रेड पाईप टाकायचा आहे. आता असे मी 4 बनवलेले आहे ते बॉक्स. आणि मग इथे आपल्याला त्यानंतर हे बघा मी इथे 15 हे काळे मणी वाहून घेतलेले आहे ते. आता ह्या साईडच्या पदरमध्ये आपण 15 मणी टाकले होते. त्यानंतर आपल्याला रेड पाईप आणि हे जे गोल्डन मणी आहे ते टाकायचे आहे ते. परत 15 मणी टाकून घ्यायचे आहे ते. रेड पाईप, परत 15 मणी. आता इथे मी हे जे आहे ते 14 इंचाचं बनवलं आहे एका साईडने. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याची कमी जास्त साईज करू शकता. आता मध्ये आपल्याला इथे मंगळसूत्र वावायचं आहे. आता इथे मध्ये मोठा मणी टाकायचा आहे यानंतर, त्यानंतर मंगळसूत्राची वाटी, साईडनी मोठा मणी टाकायचा आहे. आणि इथे मी क्रिस्टल मणी टाकलेला आहे काळ्या साईजचा. तर इथे रेड वापरू शकता तुम्ही, तुम्हाला आवडत असेल तर. आणि त्यानंतर हे बघा दुसरी वाटी आणि साईडला मोठा गोल्डन मणी. आता जसं मी या साईडला बनवलं आहे तसंच आपल्याला ही साईड कंप्लीट करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने आपलं मंगळसूत्र रेड पाईपमध्ये तयार झालेलं आहे. तर बाहेर जाताना असं आपण घालू शकतो. त्याचा टेक्स्चरही खूप सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल, तुम्ही नक्की बनवून घालण्याचा प्रयत्न करा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.